पैसा तर तुम्ही खूप कमवतात, पण तो पैसा तुमच्याजवळ टिकतो का? तुमच्या घरात टिकतो का? हा प्रश्न, ही समस्या सगळ्याच लोकांची असते. पैसा कमवतात पण घरात तो पैसा किंवा स्वतःजवळ तो पैसा टिकत नाही, लगेच पैसे संपतात. यावर एकच स्वामींचा उपाय आहे आणि हा उपाय केला, हे काम केलं तर चमत्कार नक्की होतो. मित्रांनो, आपण प्रत्येकजण कोणाचा व्यापार असेल, कोणी नोकरीला असतील आणि तिथून थोडे का नसो पण आपण आपल्या मेहनतीने पैसे कमवतो. मग आपला एकच आपलं काम असतं, एकच स्वप्न असतं की हे पैसे महिनाभर पुरायला पाहिजे आणि त्यातून थोडेसे सेव्हिंग व्हायला पाहिजे, बस एवढंच आपलं सगळ्यांचं स्वप्न असतं. पण 5-10 तारीख येते, याचे द्यायचं, त्याचे द्यायचं, हा खर्च तो खर्च हे सुरू असतं आणि थोडेफार पैसे ठेवले बाजूला तर मग कोणी आजारी पडलं किंवा काहीतरी मोठा खर्च आला, गाडी पंक्चर झाली, हे बरेचसे खर्च उद्भवतात आणि मग त्यामध्ये सगळा पैसा संपतो. मग महिना कसा काढायचा, मग तो जेमतेम महिना निघतो, पुन्हा पुढचा पगार येतो, त्याच्यात सुद्धा सगळे पैसे जातात. ही समस्या सगळ्यांना लागून आहे. तर ही समस्या, ह्या अडचणी का येतात? तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक उपाय तर सांगणारच आहे, पण त्यासोबत काही तुम्ही आधी कामं ऐकून घ्या की हे कामं तुम्ही तुमच्या घरात लगेचच करा. सगळ्यात आधी जाणून घ्या की घरातून तुम्ही काही वस्तू आधी काढून टाका ज्या तुमच्या घरात नकारात्मकता पसरवतात आणि आपल्या घरात जे आपण बरकत साठवतो किंवा बरकत व्हायला पाहिजे आपल्याला असं वाटतं, ती बरकत ह्या वस्तू संपवतात. आता या वस्तू कोणत्या? तर भंगार, ज्या जुन्या फुटलेल्या तुटलेल्या वस्तू असतात, आपण ठेवून असतो की कधीतरी विकू, जमा झाल्या का विकू, हे नका करू. जेवढा असेल तेवढा तो काढून टाका, कारण त्यातच नकारात्मकता असते, त्यातच राहू केतूचा वास असतो. फुटलेली तुटलेली प्लास्टिकची, स्टीलची जेही भांडे असतील आपण ठेवलेले आहेत ते सुद्धा काढून टाका, मोड करून टाका, नवीन घ्या, पण ठेवू नका. फाटलेले कपडे असतील, जुने कपडे असतील, भरपूर लोक ठेवून असतात, नका ठेवू, गरीबाला दान करून टाका. घरातले जाळे दर आठवड्याला रविवारी शनिवारी काढत राहा, घर स्वच्छ करत राहा. कोपऱ्यांमध्ये बघा घाण असेल, कोपऱ्यांमध्ये बघा कुठेतरी सामान साठवलेलं असेल, त्यामध्ये असतो राहुकेतूचा वास आणि नकारात्मकता, तेच आपल्या घरातली बरकत हे संपवत असतात. हे करून घ्या, याने तुमचं घर पवित्र शुद्ध होईल. आणि आता उपाय जाणून घ्या. उपायासाठी तुम्हाला एक श्रीयंत्र आणायचं आहे, जे कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानात किंवा स्वामींच्या केंद्रात किंवा ऑनलाईन सुद्धा आजकाल मिळतं. श्रीयंत्र आणा आणि 5 कवडी आणा. छोट्या पूजा सामग्रीच्या दुकानात कवडी मिळतात, 10-15 रुपयाची कवडी मिळेल. तुम्ही ती कवडी पिवळ्या रंगाची असेल तरी चालेल, सफेद रंगाची असेल तरी चालेल, छोटी असेल तरी चालेल, मोठी असेल तरी चालेल. 5 आणा, एक श्रीयंत्र आणि 5 कवडी. एक नवीन कोरं हातरुमाल एवढं लाल रंगाचं कापड घ्या, ते नवीनच घ्या, जुनं नको, वापरलेलं नको. हां, हातरुमाल जेवढा असतो आपला तेवढा तो कापड असला पाहिजे.
त्या कापडामध्ये श्रीयंत्र आणि 5 कवडी ठेवा. थोडी हळद, चिमूटभर कुंकू आणि चिमूटभर अक्षत टाका. त्याला बांधा, त्याची पोटली बनवा, एक बांधून घ्या त्याला. आणि ते आपण जिथे पैसे ठेवतो, तिजोरी असेल तिथे ठेवून द्या. जिथे तुम्ही थोडेफार पैसे सेव्हिंग करतात किंवा आपल्या कागदपत्र असतात, सोने चांदी जेही असेल आपल्या घरात आपण जिथे ठेवतो तिथे हे ठेवून द्या. दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यात सुद्धा एक वेगळी पोटली बनवा, तिथं ठेवा. ऑफिस असेल तर ऑफिसमध्ये सुद्धा ठेवा, पण घरात ठेवा. घरात तर ठेवायलाच पाहिजे. कधीच काढू नका, तिथे कायमस्वरूपी ठेवून द्या. आणि कोणत्याही वारी तुम्ही हे करा, कोणत्याही वेळेस तुम्ही हे करा, चालेल. आज करा, उद्या करा, रात्री करा, सकाळी करा, केव्हाही करा, नक्की करा, पैसा टिकायला लागेल. हे लक्ष्मीच्या वस्तू आहेत, लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो, लक्ष्मीची कृपा राहते, म्हणून या वस्तू आपल्याला आपल्या घरात ठेवायच्या आहेत. बाकी दुसरं काहीच करायचं नाही. आणि एक छोटेसं टीप तुमच्यासाठी मी सांगणार आहे की जेव्हा आपला पैसा आपल्या हातात येतो पगाराच्या स्वरूपात किंवा व्यापारातून, जेव्हाही आपण महिनाभरासाठी खर्चासाठी पैसा आणतो तेव्हा त्यातले 10 रुपये तरी आपण बाजूला काढायचे आणि तिजोरीमध्ये ठेवायचे. 10, 100 जेवढे असतील तेवढे तुम्ही काढून ठेवायचे, ते न खर्च करायचे, कधीच खर्च नाही करायचे, ते लपवून ठेवून द्यायचे तिजोरीत. आणि पैसा ज्या दिवशी येतो त्या दिवशी पहिल्या दिवशी रात्रभर तो देवघरात ठेवायचा. ही छोटी छोटी कामं करा आणि नक्की तुम्हाला फरक जाणवेल. काही उपाय, तोडगे, जादू टोना काही करायची गरज नाही. छोटी छोटी कामं आहेत, हे करा, फायदा होईलच. श्री स्वामी समर्थ.